नमस्कार, ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जय माता दी. देवीचे नऊ रूपे आणि त्यासाठी नऊ प्रकारचे विशेष नैवेद्य व आवडते कलर जाणून घ्या. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आदिशक्ती दुर्गेच्या नऊ रूपांचीही पूजा केली जाते. मातेची ही नऊ रूपे नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिध्दिदात्री. नवरात्रीच्या नऊ दिवस उपवास केल्यानंतर आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला उपवासाची सांगता केली जाते. देवीने आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे यासाठी देवीला कोणते पदार्थ नैवेद्य म्हणून द्यावे याची उत्सुकता प्रत्येकालाच असते. या नऊ दिवसात कोणते कलरचे कपडे घालायचे हेही महत्त्वाचे असते. हिंदूचा कोणताही उपवास प्रसादाशिवाय पूर्ण होत नाही. चला तर आता नऊ देवींचा भोग, आवडता कलर जाणून घ्या. पहिली माता शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. या देवीचा आवडता कलर हा
पिवळा आहे.
दुसरी माता ब्रह्मचारिणी. अश्विन महिन्याच्या दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे दुसरे रूप असलेल्या माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचारिणी पडले. या दिवशी ब्रह्मचारिणीला देवीला प्रसन्न करण्यासाठी साखर अर्पण केली जाते. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. या देवीचा आवडता कलर
हिरवा आहे.
तिसरी माता चंद्रघंटा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटेची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि संसारिक संकटापासून मुक्ती मिळते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते. या मातेचा आवडता कलर हा
करडा आहे.
चौथी माता कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातून झाली आहे. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिपूर्वक उपवास करतो त्याचे सर्व रोग आणि दुःख नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुवा अर्पण केला जातो आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. या देवीचा आवडता कलर
भगवा आहे.
पाचवी माता स्कंदमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. माता स्कंदमाता ही कुमार कार्तिकेयाची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला केळी अर्पण केली जातात. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते. या देवीचा आवडता कलर हा
पांढरा आहे.
सहावी माता कात्यायनी. माता कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. अश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हटले जाते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तिची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केला जातो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. या देवीचा आवडता कलर हा
लाल आहे.
सातवी माता कालरात्री. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्रीची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तीचा नाश करणारी आहे, म्हणून तिला कालरात्री म्हणून ओळखले जाते. या दिवशी दिवसभर उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या मातेची आराधना केल्याने व्यक्तीवर येणाऱ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि उपवासाला होणारा अचानक त्रासही कमी होतो. या देवीचा आवडता कलर हा
निळा आहे.
आठवी माता महागौरी. श्री दुर्गा अष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी असे ठेवण्यात आले. मातेच्या महागौरी रूपाची पूजा केल्यावर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला प्रत्येक अशक्य काम शक्य करून आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो. या देवीचा उपवास केल्याने ही माता ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते. या देवीचा आवडता कलर हा
गुलाबी आहे.
नववी माता सिद्धिदात्री. नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. नवमी तिथीचे व्रत करून मातेला तीळ अर्पण करणे आणि या दिवशी मातेची पूजा करणे लाभदायक राहते. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते. या देवीचा आवडता कलर हा
जांभळा आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.